नमस्कार, मी सायली पाटील. सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र. नऊ दिवस नऊ कविता या उपक्रमाचा आजचा चौथा दिवस आणि चौथ्या दिवसाची ही चौथी कविता. प्रेक्षक हो, दरवेळेला स्त्री ही लिखाणातून किंवा वाचनातून कायमच तिच्यातली नारी शक्ती, तिच्यातला सौम्यपणा, अल्लडपणा, तिच्यातलं प्रेम हे आपल्या समोर येत असतं. पण यावेळेला काहीतरी वेगळा दृष्टिकोन तुमच्या पुढ्यात मांडण्याचा प्रयत्न करते. प्रत्येक वेळेला घराची जबाबदारी ही पुरुषावर असते असंच नाही, तर बरेचदा मुली किंवा स्त्रिया या जबाबदारी पेलत असतात आणि घराबाहेर पडून नोकरीसाठी किंवा शिक्षणासाठी येत असतात. आज त्यांच्यासाठीचीच ही कविता. कवितेचं शीर्षक आहे लोक उगीच तिच्या घाबरटपणाचा घालत होती पसारा. कवयित्री सायली पाटील. सगळ्यांना घाबरट वाटणारी ती आता घरातून बाहेर पडली होती. सगळ्यांना घाबरट वाटणारी ती आता घरातून बाहेर पडली होती. लहानगी शिदोरी खांद्याला मारून स्वप्नांना उराशी बाळगत चालली होती. नवं होतं शहर तिच्यासाठी, प्रवासही नवाच होता म्हणा. नवं होतं शहर तिच्यासाठी, प्रवासही नवाच होता म्हणा. पण लहानपणी लाडानं वाढवलेल्या घरच्यांसाठी आता तिनं मोडायचा होता कणा. थोडे दिवस गेले तिला खर्चाचा अंदाज येण्यासाठी. थोडे दिवस गेले तिला खर्चाचा अंदाज येण्यासाठी. महिना संपला बघता बघता आणि तारीख जवळ आली घरी पैसे देण्यासाठी. परिस्थितीनं हैराण केलं अन कात्री लागलीच होती खिशाला. परिस्थितीनं हैराण केलं अन कात्री लागलीच होती खिशाला. ओझं होतं जबाबदारीचं अन चिंताही होती उशाला. पण परिस्थितीतून शिकली ती, सावरल्या तिनं गोष्टी साऱ्या. परिस्थितीतून शिकली ती, सावरल्या तिनं गोष्टी साऱ्या. आणि इतके दिवस लोक उगीच तिच्या घाबरटपणाचा घालत होती पसारा. आणि लोक उगीच इतके दिवस तिच्या घाबरटपणाचा घालत होती पसारा. धन्यवाद.